संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या शपथविधीकडे. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन म्हणणारे देवेंद्र गंगाधरराव फडणवीस तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत, अशी चर्चा आता महाराष्ट्रामध्ये रंगलेली आहे. देवेंद्रजी फडणवीस हे भारतीय जनता पक्षाचे अतिशय महत्त्वाचे नेते म्हणून ओळखले जातात. त्यांची ओळख आता महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये झालेली आहे. आज आपण त्यांच्याबद्दलच बोलणार आहोत. नमस्कार, मी बसवंत पाटील शेळगावकर, BPS मराठीचा हा विशेष भाग. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका झाल्या. विधानसभा निवडणुकीचा निकालानंतर आपल्याला या ठिकाणी चित्र स्पष्ट दिसलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष हा सर्वाधिक मोठा पक्ष म्हणून आपल्याला या ठिकाणी आता दिसून येत आहे. भारतीय जनता पक्षाचे एक नाही, दोन नाही तर 132 जागा या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत. 132 आमदार महाराष्ट्रामध्ये एकट्या भारतीय जनता पक्षाचे आहेत आणि हा पक्ष सर्वाधिक मोठा पक्ष ठरलेला आहे. आणि त्या ठरण्यामागे जे नेते आहेत ते म्हणजे फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस यांचं नाव आता त्या ठिकाणी दिसून येत आहे. आता मात्र महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री पदाची शपथ कोण घेणार ही चर्चा रंगली तर सर्वाधिक पसंती भारतीय जनता पक्षामध्ये जर कोणाला आली असेल तर ते आहेत देवेंद्र गंगाधरराव फडणवीस. हे देवेंद्र गंगाधरराव फडणवीस यापूर्वी पण मुख्यमंत्री झालेले आहेत. आता त्यांनी जर शपथ घेतलं तर ही शपथविधी त्यांच्यासाठी हॅट्रिक ठरणार आहे, कारण तिसऱ्यांदा ते मुख्यमंत्री पदावर आता महाराष्ट्रामध्ये विराजमान होणार आहेत. देवेंद्रजी फडणवीस यांचा राजकीय आजवरचा कार्यकाळ जर आपण पाहिला तर आपल्याला लक्षात येईल, त्यांचा जो मूळ गाव आहे तो नागपूर आहे. नागपूरमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. नागपूरमध्येच त्यांचं प्राथमिक शिक्षण झालं, माध्यमिक शिक्षण झालं आणि त्या ठिकाणीच त्यांनी कायद्याचं शिक्षण घेतलं. कायद्याचं शिक्षण घेतल्यानंतर सुद्धा पदव्युत्तर शिक्षण त्यांनी घेतलेलं आहे, ते म्हणजे बिझनेस मॅनेजमेंटचं शिक्षण घेतलं. आणि त्यांना राजकारणावर लहानपणापासूनच आवड होती की काय असं आपल्याला काही ठिकाणी लक्षात येतं, कारण वयाच्या 20व्या वर्षीपासूनच त्यांनी विद्यार्थी परिषदमध्ये काम केलेलं आहे आणि विद्यार्थी परिषदमध्ये काम करत असतानाच त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केले. भारतीय जनता पक्षाकडून त्यांनी रामनगरमधून नगरसेवक झाले. म्हणजे 22व्या वर्षी एक तरुण नगरसेवक होतो हे महाराष्ट्रासाठी आश्चर्यकारकच त्यावेळेस होतं आणि सर्वाधिक तरुण नगरसेवक म्हणून त्यांची त्या ठिकाणी ओळख निर्माण झाली. एवढंच काय तर 1997 मध्ये देवेंद्रजी फडणवीस हे नागपूर महानगरपालिकेचे महापौर झाले. म्हणजे सर्वात तरुण महापौर हा महाराष्ट्राने पाहिला आणि देशामध्ये ते दुसऱ्या नंबरचे सर्वात तरुण महापौर म्हणून त्यांची त्या ठिकाणी नोंद झालेली आहे. आणि एवढंच काय, 1999 पासून ते विधानसभेवर सदस्य राहिलेले आहेत. आज तागायत त्यांनी विधानसभेवर सदस्य आहेत.
म्हणजे देवेंद्रजी फडणवीस महापौर पदी असल्यानंतर त्याच्यानंतर त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये त्यांना प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा त्यांच्याकडे आली 2013ला. त्यांच्या नेतृत्वात 2014ची निवडणूक झाली आणि 2014 मध्ये शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि या दोघांची युती सरकार महाराष्ट्रात आलं. त्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस हे भारतीय जनता पक्षाकडून मुख्यमंत्री पदाची शपथ घेतले आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचे पहिले मुख्यमंत्री म्हणून त्यांनी सुद्धा नाव नोंदवलेलं आहे. म्हणजे कुठलाही मंत्रिपदाचा अनुभव नसताना फक्त महानगरपालिकेमध्ये महापौर असणारे, त्याच्यानंतर डायरेक्ट मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणारे हे पहिलेच व्यक्ती म्हणावे असं काही म्हणायला काही हरकत नाही. आणि मुख्यमंत्री पदावर त्यांनी 2014ला त्या ठिकाणी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आणि सांगायची गोष्ट म्हणजे 2014 ते 2019 पर्यंत 5 वर्ष त्यांनी मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ पूर्ण केला. 2019ला निवडणुका झाल्या. 2019ला सुद्धा निवडणुका झाल्यानंतर सर्वाधिक मोठा पक्ष म्हणून 105 आमदार निवडून आणणारा पक्ष भारतीय जनता पक्ष ठरला. त्यावेळेस सुद्धा त्या यशामागे देवेंद्र फडणवीसच होते असं सुद्धा त्या ठिकाणी बोललं गेलं. आणि पुन्हा एकदा त्यांनी शपथ घेतली त्यावेळेस, पण त्यांची शपथविधी झाल्यानंतर पाहिलं तर आकड्याची जुळवाजुळव झाली नाही, बहुमताचा आकडा त्यांना गाठता आला नाही, म्हणून काहीच कालावधीनंतर त्यांना राजीनामा द्यावा लागलं. आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं. महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर ते त्या सरकारमध्ये आपण पाहिलं तर त्या कार्यकाळामध्ये ते विरोधी पक्षनेता म्हणून काम केलेले आहेत. 2 वर्षे विरोधी पक्षनेता म्हणून काम केल्यानंतर परत 2022ला देवेंद्रजी फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतले, एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतले. तरी त्या ठिकाणी 2022 ते 2024 या कार्यकाळामध्ये त्यांनी उपमुख्यमंत्री राहिले महाराष्ट्राचे. आता मात्र 2024ला निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं तर भारतीय जनता पक्ष परत एकदा सर्वाधिक मोठा पक्ष म्हणून पुढे आला. 132 जागा भारतीय जनता पक्षाला मिळाले. आता मात्र भारतीय जनता पक्षाच्या सर्व आमदारांचं म्हणणं आहे की मुख्यमंत्री मात्र भारतीय जनता पक्षाचाच राहिला पाहिजे. भारतीय जनता पक्षाकडून मुख्यमंत्री कोणाला करायचं तर फक्त फक्त एकच चेहरा पुढे येतो, एकच नाव पुढे येते, ते म्हणजे देवेंद्र गंगाधरराव फडणवीस. देवेंद्र गंगाधरराव फडणवीस हे भारतीय जनता पक्षाकडून परत एकदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार का? मुख्यमंत्री पदाची त्यांनी शपथाची हॅट्रिक मारणार का? तिसऱ्यांदा भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री ते आणि ते देवेंद्र फडणवीसच ठरणार का? ही चर्चा आता महाराष्ट्रात रंगलेली आहे. ही चर्चा आता महाराष्ट्रात रंगलेली आहे. नक्कीच ही शपथविधी आपण पाहणारच आहोत आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा नक्की तुम्ही कळवा आणि व्हिडिओवर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपण पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत इथंच थांबतो. धन्यवाद, नमस्कार.